नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकल्यामुळे चंदगड शहरातील महिलांच्या भावना दुखावल्या गेल्यात. त्यामुळे आक्षेपार्ह मजकूर टाकणारे ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्यावर बदनामी केल्याचा गुन्हा नोंद करून तात्काळ अटक करावी अशी मागणी चंदगड शहरातील महिलांनी चंदगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे केले. त्याचबरोबर छत्रपती संभाजी चौक येथे ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्या फोटोला शाई लावत आपला निषेध व्यक्त केला. 2 दिवसापूर्वी ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी सोशल मीडियावर टाकलेल्या आक्षेपार्ह पोस्टमुळे चंदगड शहरातील वातावरण तापलं होतं. त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी यासाठी जवळपास 100 नागरिकांनी चंदगड पोलीस ठाण्याकडे मागणी केली होती. त्याचबरोबर आज चंदगड शहरातील महिलांनी देखील पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांची भेट घेऊन लवकरात लवकर ॲडव्होकेट मळवीकर यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी केली. चंदगडमधील गेले 2 दिवस वातावरण तापलेलं पाहता आज निवेदन देतेवेळी महिलांची संख्या कमी दिसून आली. या निवेदनावर चंदगडच्या नगराध्यक्षा सौभाग्यवती प्राची कानेकर, सुधा नेसरीकर, रोशनी पिळणकर, पूर्वा नेसरीकर, पुष्पा नेसरीकर, नेत्रप्रभा कांबळे, राजनंदिनी राजेश पाटील, स्वरा सचिन बल्लाळ, पूनम विजय कडूकर तसेच सचिन बल्लाळ, दयानंद कानेकर, सुरेश सातवणीकर आदी चंदगड शहरातील महिला उपस्थित होत्या.